कुलदेवीची सेवा घरातील कुलस्त्रीने करणे अगत्याचे आहे. सर्व सौभाग्यवतीने आणि कुमारिकेने ही कुलदेवीची सेवा करावी. महाराष्ट्रातील प्रमुख कुलदेवता तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता आहे. सर्व कुलस्त्रियांनी अश्विन आणि चैत्र नवरात्रात चौदा चौदा पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे करावे. नित्याच्या सेवेत एक माळ नवार्णव मंत्र व एक वेळा श्रीसुक्त म्हणावे. जमल्यास आठवड्यातून दोनदा मंगळवार आणि शुक्रवार दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे. रोज कुंजिका स्तोत्र वाचावे. ग्रामदेवता आणि कुलदेवता यांच्यात फरक आहे. ग्रामदेवता ही कुलदेवतेच्या एक सहस्रांश स्वरूप आहे, म्हणून ती तीन वर्षातून एकदा तरी जोडप्याने कुलदेवतेचे मूळ स्थानावर जाऊन यथासांग मान सन्मान करावा. ज्यांना आपली कुलदेवता कोण आहे माहीत नाही त्यांनी शास्त्रधर्माचा ग्रंथाचा आधार घेऊन त्यात आपली नोंद पाहावी. तो ग्रंथ आपल्याला श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात केंद्रात मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ. चुकीच्या कुलदेवतेची पूजा केल्यास आई सोडून मावशीच्या पूजा केल्याचा मूळ कुलदेवतेचा कोप होतो.